बिग बॉस मराठी 5 मधून घराघरात पोहोचलेले सूरज चव्हाण आणि अंकिता प्रभू वालावलकर यांच्यामध्ये नेमकं काय बिनसलं अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर आहे. त्यांच्या चाहत्यांमध्येही कोल्ड वॉर सुरू झालंय. काही दिवसापूर्वी अंकिता सूरजच्या गावी पोहोचली होती, तेव्हा सूरज आणि तिची भेट होण्यास विलंब झाला. तसंच अंकिताने सूरज सोबत पोस्ट केलेले कोलॅब व्हिडिओ देखील सूरजच्या अकाउंटवरून डिलीट करण्यात आले. ही बाब अंकिताच्या चाहत्यांच्या निदर्शनास आल्यानंतर तिच्या प्रोफाईलवर विविध कमेंटही आल्या होत्या. सूरजची वागणूक अनेकांना खटकलेली, तर अंकितानेही यापुढे माझ्याकडून अपेक्षा ठेवू नका अशी पोस्ट शेअर करत तिची नाराजी व्यक्त केली. याविषयी अंकिताच्या यूट्यूब चॅनेलवर एक नवा व्हिडिओ समोर आला आहे.
ज्याच्यामध्ये पडणं हे आता तितकं योग्य नाहीये आणि त्यामुळे ह्या सगळ्यापासून मला कृपया लांबच ठेवा, सतत हे नको. आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा मी बोलणार नव्हते, त्याला कारण झालं त्यांच्याच तिकडचे लोक परत सगळीकडे कमेंट यायला लागल्या, सगळीकडे काही ना काहीतरी गोष्टी व्हायला लागल्या की अरे हे असं होतं तसं होतं अंकिता ताई. आणि अंकिता गप्प बसली याचा अर्थ अंकिता चुकीची होत नाही, अंकिताला त्यात पडायचं नव्हतं म्हणून अंकिता गप्प होती. तर सतत कमेंट केल्यानंतर, आणि असंही नाहीये की फक्त महाराष्ट्रामध्ये सूरजचा फॅन बेस आहे, कुठेतरी मलाही माझाही फॅन बेस आहे, प्रत्येकाचा एक फॅन बेस आहे. मी शांत बसणं म्हणजे मी माझ्या लोकांना उत्तर न दिल्यासारखं आहे, त्यामुळे मी आज ह्या व्हिडिओमध्ये बोलतेय. जेव्हा सूरजच्या घरी मी गेले होते त्यानंतर मी आल्यानंतर सूरजला कोलॅबरेशन केलं होतं एका व्हिडिओसाठी, 2-3 व्हिडिओसाठी केलं होतं, पोस्टसाठी केलं होतं. त्याच्या प्रोफाईलवरनं माझ्यासाठी काही पोस्ट टाकली गेली नव्हती, पण मी जी टाकली त्याला कोलॅबरेशन देऊन ठेवलं. मला काही हे नव्हतं की त्याने ते एक्सेप्ट करावं करू नये किंवा ह्या गोष्टींवरनं मी काहीतरी रागवण्यासारखं एवढंही हे नाहीये माझं. तर ते कोलॅबरेशन मी टाकलं, ते एक्सेप्ट केलं त्यांनी, नंतर ते लगेच रिमूव्ह पण केलं आणि हे मला माहीतही नाही, मी बघितलंही नाही. मला मेसेजेस यायला लागले की हे तुला रिमूव्ह केलंय, तुला रिमूव्ह केलंय, ते तुझ्याशी असं वागतात पण तू चांगलीच का वागतेस त्यांच्याशी. कारण मला इंस्टाग्रामवरनं सुद्धा अनफॉलो केलं गेलं होतं, नंतर लोक त्यांना बोलायला लागली म्हणून मला फॉलो केलं गेलं. आणि जेव्हा ह्या गोष्टीचा उद्रेक होताना दिसला तेव्हा इकडे तिकडे फोन फोन झाले सगळीकडे. आणि नंतर आता आम्ही जान्हवी सोबतचं पण कोलॅबरेशन काढून टाकतो म्हणजे हे सगळं शांत होईल असं त्यांना वाटलं आणि त्या गोष्टी झाल्या. यावरनं मी एक सांगते की जेव्हा आपण एक खोटं बोलतो तेव्हा ते लपवण्यासाठी हजार खोटे बोलायला लागतात. तसं आपण एक चूक करतो, ती चूक झाकण्यासाठी आपण असे खड्डे खोदत जातो आणि ज्याच्यामध्ये आपण फसत जातो. यामध्ये त्या मुलाचा नाहक बळी जाऊ देऊ नका, मला एवढंच वाटतं. आणि माझी महाराष्ट्राच्या जनतेला एवढीच विनंती आहे की तुम्ही जे सूरजवरती प्रेम केलं ना, तो सूरज तिथे जो होता घरात तो बाहेर आल्यानंतर तसं नाही. सूरजला तुम्ही ना ती गणपतीची माती असते ना, आता कोकणातली आहे म्हणून मी तसं उदाहरण देते, तो त्या गणपतीच्या मातीसारखा आहे की त्याला तुम्ही आकार द्याल ना तसा तो हे करतो. तो स्वतःचं मत नाही मांडत, तो स्वतःच्या ह्याने विचार नाही करत. त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला खूप चुकीचं गाईड करतात आणि त्यामुळे त्याचं हे सगळं होतं, कारण ते त्यांच्या पद्धतीने गाईड करतात. असं करूया म्हणजे सूरज भारी वाटेल, तसं करूया म्हणजे सूरज भारी वाटेल. जेव्हा सूरजच्या घरी पोहोचल्यानंतर आम्ही आधीच इन्फॉर्म केलं होतं की एका तासात आम्ही पोहोचतोय. ठीक आहे, त्याला आंघोळ करायला वेळ नव्हता, तो गेला होता. त्यानंतर जेव्हा आम्ही अंगणात बसलो होतो, सूरज आल्यानंतर एक माणूस मला म्हणतो, सूरज आला, सूरज आला, उठा उठा उभे राहा, उठा उभे राहा. म्हणजे मला कळलं नाही की 2 मिनिटं काय सांगतायत, की उठा उठा उभे राहा. आणि त्यानंतर आता सूरजला तुम्ही भेटू शकता असं सांगितल्यानंतर मग आम्ही सूरजच्या घरात गेलो, सूरजला भेटलो, त्यानंतर बाहेर आलो. हा सूरज नाहीये, हे सूरजचं डोकं नाहीये, सूरज असा नाहीये. सूरज असा आल्या आल्या एवढा वेळ आपल्यासाठी कोणी थांबलंय तर अरे अंकिता ताई आली आहे तर तो भेटायला येणार, हा सूरज आहे, त्याला मी ओळखते व्यवस्थित. आणि हे सगळं झाल्यानंतर मला फोन आले त्यांच्याकडनं. त्या फोनचं रेकॉर्डिंग मी करून ठेवण्याचं कारण म्हणजे इकडनं कुठूनही काही होतंय, कुठूनही काही अंकिताला कसं बाजूला करतंय, कारण ती सूरजचं चांगलं करणार याची सगळ्यांना गॅरंटी आहे की तिच्या हातात जर सगळं गेलं तर ती सूरजला सगळं सेट करून देईल. ते सेट न होण्यासाठीचे हे जे प्रयत्न आहेत ना, त्यातून मी लांबच राहिलेली बरी. माझा सूरजवरती जेवढा मला शक्य होईल तेवढा लक्ष राहील, पण ह्या दलदलीमध्ये मला खरंच पडायचं नाहीये. माझ्या आयुष्यात कुठे नाही ते खूप चांगले दिवस आले आहेत. मी काहीतरी चांगलं प्लॅन करतेय. त्याच्यानंतर आता माझं लग्न आहे, मी त्याच्या सगळ्या गोष्टींमध्ये बिझी आहे. म्हणजे लग्नाचं प्रिपरेशन असू देत किंवा बाकी सगळ्या गोष्टी आहेत, त्यात माझा बिझनेस आहे. त्या बिझनेसला एवढा आता बिग बॉस नंतर एवढ्या ऑर्डर्स सिंधुद्योगला येत आहेत की आम्हाला स्टॉक अरेंज करणं, आता मुंबईत शॉप ओपन करायचं, त्यासाठी माझं लक्ष आहे. सो माझ्याकडे माझी इनफ कामं आहेत ज्याच्यामध्ये मला लक्ष घालणं सध्या खूप गरजेचं आहे. त्यात हे असं उगीच मुद्दाम काहीतरी करणं, अडकवण्याचा प्रयत्न करणं जेणेकरून ही बाजू बाजूला होईल असं वाटणं, हे सगळं करण्याची एवढी गरज नाहीये. नको आहे, मी बाजूला होईन, पण त्यासाठी एवढं सगळं काही करू नका आणि त्या मुलाला मिसगाईड करू नका. माझे खरोखर म्हणजे मला खूप वाटतं त्या मुलासाठी की देवाने त्याला एवढं सगळं दिलंय, त्याला काहीतरी कारण असेल, कारण देव उगीच कोणालाही काही देत नाही. ते दिलेलं त्याच्याकडे टिकू दे आणि त्याने ते वाढवू दे, एवढीच माझी इच्छा आहे. त्याच्या जीवावरती इतर सगळेजण जर कोणी मोठे झाले तर ते मला स्वतःला वाईट वाटेल की जे त्याला मिळालं होतं ना ते त्याला नाही टिकवता आलं ह्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि सूरजसाठी खरोखर वाईट वाटतं. सूरजला आता जे घर बांधून देत आहेत ना अजित दादा, ते घर एवढं सुंदर आहे, एवढं सुंदर आहे की ती बिग बॉसच्या घरात त्याने जेव्हा खाताना तो खाताना सांडवतो इकडे तिकडे, ते सांगितलं होतं मी त्याला, सूरज तू खुर्चीवर पण सांडवलंयस असं मी त्याला विचारलं होतं. सूरज लहान बाळ नाहीये की त्याला बाळा आता इथे सांडवलंस तर हे पुसूया असं वगैरे सांगणं. सूरज लहान बाळ नसल्यामुळे त्याला सांगण्याची माझी पद्धत वेगळी होती, ज्याच्यावरनं इश्यू क्रिएट केला गेला किंवा काय ते सगळं तो game, it's a part of a game, पण ठीक आहे. पण ते सगळं त्याला सांगणं का गरजेचं होतं ते आज मला कळतंय, कारण ती शिस्त की कसं डायनिंग टेबलवरती जेवलं पाहिजे, हे जे एटिकेट्स असतात ना, हे आम्हा गावातल्या मुलांना कोणीही शिकवत नाही. मला स्वतःला कोणी शिकवले नव्हते. मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये माझ्या सांगितलं होतं की मी एका रेस्टॉरंटमध्ये मला घेऊन गेले होते माझेच नातेवाईक, जिथे फिंगर बॉल समोर होता आणि ते मजा बघत होते माझी की ही सूप म्हणून हे पील, आणि मी ते प्यायले नव्हते तेव्हा, कारण मी काहीतरी डोकं चालून इकडे तिकडे बघून कोण काय करते, हा तो हात धुते, म्हणजे हे हात धुवायचे, हे आम्हाला तेव्हा कळलं होतं. तेव्हा मी आठवीत होते. बरं, असंही नाही की मी शाळेत जात नव्हते, मी फर्स्ट यायचे, मला सगळं माहित होतं. पण हे जे एटिकेट्स असतात, हे जे मॅनर्स असतात, हे ह्या ज्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर काय करायचं असतं, कुठची गोष्ट कशी खायची असते, ह्या ज्या गोष्टी होत्या ना, ह्या आम्हाला तेव्हा कोणी शिकवल्या नाहीत. आणि जर आम्ही एवढं शिक्षण घेऊन सुद्धा तेव्हा शिकलो नाही, आमचे आई वडील सुशिक्षित असून आम्ही शिकत नव्हतो, तर या मुलाला त्या गोष्टी कोण शिकवणार? ह्याच कारणास्तव मी त्याला त्या गोष्टी शिकवत होते आणि त्याला त्या शिकवणं खूप गरजेचं होतं. पण आता खूप गोष्टी चिघळत चालल्या आहेत. मला नाही राहायचंय सतत ह्या चर्चेमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे. त्या सगळ्यातनं मला असं वाटतं की मी खूप लांब गेलेली चांगली आहे. मला बिग बॉसचा टॉपिक तर मला स्वतः ते रील्स येतात ना बिग बॉस, मी असं असं करते की बस झालं आता, बस झालं, बस झालं, ते नको आहेत, ते त्या गोष्टी नको आहेत, त्या संपवायच्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीतनं सुद्धा कृपया मला इन्व्हॉल्व्ह तुम्ही करू नका, माझ्याकडनं काही अपेक्षा ठेवू नका. सूरजसाठी मी जेवढं करायचं तेवढा प्रयत्न करते, पण तिकडनं जो रिस्पॉन्स आहे त्या रिस्पॉन्स बघता मला ह्या गोष्टीपासून थोडं लांब राहणं योग्य वाटतंय आणि बाहेर पडणं योग्य वाटतंय. आणि मला हेही माहिती आहे की जे लोक मला ओळखतात, जे लोक माझ्यासाठी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलंय त्यांना माझ्याकडनं काहीतरी छान छान बघण्याची अपेक्षा आहे, असे व्हिडिओ बघण्याची अपेक्षा नसेल. त्यामुळे हे असे व्हिडिओ सतत टाकण्यापेक्षा, हे असे प्रूफ दाखवण्यापेक्षा, या सगळ्या गोष्टी दाखवत राहण्यापेक्षा मला एन्जॉय करायला आवडेल लाईफ आणि ती तुम्हाला दाखवायला आवडेल की आपण असं करू शकतो, इकडे जाऊ शकतो. आणि आता लग्नाचे व्हिडिओज पण येतील माझ्या, ते सुद्धा तुम्हाला बघायला आवडतील. सो आपण ते सगळं बघूया. मला निगेटिव्हिटी माझ्या आजूबाजूला आता जरा सुद्धा नको आहे, त्यामुळे ह्या सगळ्यातनं मी बाहेर पडते.